है। जी घटना है। जी घटना स्वागत आहे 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 घडलेली ती आणि या घटनेची तीव्र प्रसाद परभणी जिल्ह्यात महाराष्ट्रात उमटलेले आहे म्हणून आपण या ठिकाणी घडलेल्या घटनेचा सर्व स्तरातून आंबेडकरी चळवळीच्या वतीनं अनुषयच्या वतीनं तीव्र निषेध केलेला आहे आणि परभणी पूर्णपणे बंद करून सत्ता जाम आंदोलन केलेलं आहे अशा पद्धतीने हे आंदोलन या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन आंबेडकरी जनतेने केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील सवि संविधानाची उद्देशिका ही फोडून टाकण्यात आली आणि ज्या समाजकंटकाने हे कृत्य केलेलं आहे मागे हात कोणाचा आहे आणि डोकं कोणाचं आहे याचा शोध लागणं अत्यंत गरजेचं आहे त्यामुळं जिल्हाधिकारी यांना आम्ही सांगितलेलं आहे की या आरोपीची नार्को टेस्ट करा याच्या पाठीमागे कोणत्या मनोवादी शक्ती आहेत कोणी या माणसाला सांगितलेलं आहे याचा शोध घ्या आणि या घटनेचा फास्ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अन्यथा संबंध महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही बाबा परंतु प्रश्न असा येतो की पुतळ्याचा सुरक्षेचा की त्या प्रमाणात अशी असली पाहिजे तशी सुरक्षा ते अचानक कोणी येऊन जर असं होत असेल नाही पुतळ्याची सुरक्षा ही प्रशासनाने केली पाहिजे काल पोलिसांना आरोपी सापडला नसता तर फार आनर्थ झाला असता काल भीमसैनिकांनी त्या आरोपीला पकडून पोलिसांच्या हवाली केलेला आहे म्हणजे आम्हीच पकडून पोलिसांना दिलेला आहे पोलिसांनी त्या ठिकाणी रात्रंदिवस पोलीस कर्मचारी ठेवावेत सी सी टी व्ही चालू ठेवावा आणि पो पुतळ्याची सुरक्षा ही अत्यंत जबाबदारीने करावी सुरक्षा सुरक्षा भिंत आहे अनेक पुतळे ज्यांना अजूनसुद्धा तशी सुरक्षा भिंत किंवा तसं सुरक्षा कवच नाही बाबा त्या पद्धतीत नाही नाही हे सगळं आम्ही आज दुपारी कलेक्टरला निवेदन देताना आम्ही बोलणार आहे मी शहरा सकाळपासून फिरतोय ठीक आहे काही ठिकाणी टायर जाळण्याचं काम केलं असेल किंवा दगडफेड झालेली आहे काही गिट्टी फेकण्याचं काही युवकांनी प्रयत्नसुद्धा केलेले आहे पण सध्या शहरामध्ये शांतता आहे माझी सर्व जनतेस विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गानं आजचा हा बंद पाळायचा आहे कालची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे तशा प्रकारचं विटंबना संविधाने करण्याचा प्रयत्न काही एका युवकाने केलेला आहे ठीक आहे तो मनोरुग्ण आहे काय त्याचा संपूर्ण तपास होईल आणि ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्याला शंभर टक्के शिक्षाही मिळणार आहे पण माझी सर्व जनतेस विनंती आहे की आपण कायदा हातात घेता कामा नाही आणि सर्वसामान्य माणसाला यामध्ये त्रास होऊ नये याचीसुद्धा दखल आपण सर्वांनी घेतली आणि विशेष करून युवकांना मी आव्हान करतो की आपण कायदा हातात घेऊ नका आपल्याला उज्ज्वल असं भविष्य आहे ठीक आहे आज काही प्रमाणामध्ये कुठं जाळपोळ करण्याचा प्रयत्न होतो आहे पण आता सध्याच्या घडीला परिस्थिती शंभर टक्के नियंत्रणाखाली आहे विशेष पोलीस फोर्ससुद्धा मी मागवलेला आहे आय जीभर माझं बोलणं झालेलं आहे कलेक्टरभर बोलणं झालेलं आहे पोलीस अधीक्षकाबरोबरही माझं बोलणं झालेलं आहे माझे हात जोडून सर्व जनतेस विनंती आहे की आपण परभणीकर आहोत आपण शांततेच्या मार्गानं हा बंद पाळला पाहिजे निश्चितच ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्याला शंभर टक्के शिक्षा ही शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही येणाऱ्या विधानसभेमध्ये हा प्रश्न मी मांडेल आणि या निमित्तानं सी बी आयची चौकशी या संपूर्ण घटनेची झाली पाहिजे अशा प्रकारची माझी माणसं प्रश्न असा येतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो त्यानंतर अनेक पुतळ्यांचा प्रश्न आहे इथं सुरक्षा कठडा नाही तसा जसा असायला पाहिजे याबाबतीत काय सांगाल प्रशासनाची चूक आहे कुणाची चूक आहे आणि ही जी घटना घडलेली त्याला जबाबदार कोण मानता ठीक आहे कटडा वगैरे बसणं हे जरुरी आहे समजा एक महापुरुषाच्या पुतळ्यांच्या समोर पण ठीक आहे जी घटना घडलेली आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे त्याच्यावर कडक अशी कायद्याद्वारे त्याच्यावर ॲक्शन होईल सी बी आयची आम्ही त्याच्यामुळे चौकशी मागतो की नेमकी घटना काय घडलेली जी, जी, या घटनेमध्ये कोण इन्व्हॉल्व आहे का या घटनेमध्ये कोण सहभागी आहे का पण याची चौकशी शंभर टक्के झाली पाहिजे आणि जो कोण दोषी असेल त्याच्यावर निश्चित कारवाई होईल येणाऱ्या विधानसभेमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये हा विषयाने लावून धरणार आहे पण आता सध्याच्या घडीला प्राथमिकता आमची एवढी आहे की शांतता प्रस्थापित झाली सर्वच महापुरुषांचे पुतळे जे त्यांचाही फार मोठा सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने उद्भवतो बघा त्यानिमित्तानं महाराष्ट्राभर जे काही मा पुतळे असतील महापुरुषांचे त्याच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये सुद्धा निश्चित काहीतरी एखादा ठोस पाऊले पाहिजे उचलली पाहिजे शासनाने यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातील पण आज शांततेच्या मार्गाने हा बंद आपण पाळूया अशा प्रकारचं आवाहन करतो माझी परत एकदा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेस विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गानं हा सर्व बंद आपल्याला पाळायचा आहे कोणालाही त्रास होणे कोणच्या व्यापाऱ्याला त्रास होणे शेवटी आपण सर्व परभणी करा सर्व आपण एक आहोत हे पाच जे बोटांमुळे मुठी जी बनते ती मोठी म्हणजे आपण परभणीत आहोत सर्वांनी मिळून याचा निषेध तर शंभर टक्के केला पाहिजे पण कोणालाही त्रास होता कामा नाही कोणाचे मालमत्तेचं नुकसान करण्याचे हेतूनं कोणत्याही युवकाने दगडफेक करू नये अशा प्रकारची मी विनंती करतो आणि आपल्या माध्यमातून सांगतो की शांतता प्रस्थापित झालेली आहे मी गांधी पार्कात जाऊन आलो मी शिवाजी चौकात जाऊन आलो मी सर्व शहरामध्ये आत्ता फिरून आलेलो आहे सगळीकडे शांतता प्रस्थापित कसल्याही प्रकारचं कोणी अफवेवर विश्वास ठेवू नये की कुठं गावीत गोळीबार झाला आणि कुठं अशोकदुर्गाचे नळकांडे फोडले असं काही प्रकार शहरामध्ये घडलेला नाही फक्त चर्चा आहे शांतता प्रस्ताप शंभर टक्के शहरामध्ये झालेली